नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मेदूवड्याची रेसिपी बनवणार आहे. क्रिस्पी अशी आपण मेदूवड्याची रेसिपी बनवणार आहे आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हा, यासाठी उडीद डाळ आहे, एक कपभर उडीद डाळ मी रात्रभर भिजत घातलेली होती आणि आता ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे ओतून आपण ही दळून घेणार आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून आपण ही डाळ भिजायला घालायची आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून मग ते आपण पाण्यामध्ये भिजत घालायची आणि त्यानंतर आपण यामधलं पाणी उमटून मग मिक्सरच्या भांड्यामध्ये याची आपण पेस्ट करून घेणार आहेत. म्हणजे बा संपूर्ण अशी बारीक अशी दळून घेणार आहेत. आणि दळताना आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, तशाच प्रकारे आपण ही दळायची आहे. न पाणी टाकताच ही दळायची आहे. ती चांगली भिजल्यामुळे लगेचच दळली जाते आणि दळण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे आपलं हे जे उड पीठ आहे वड्यांचं ते तयार झाले. बघू शकता तुम्ही, आपण यामध्ये एकही पाण्याचा थेंब न वापरता अशा प्रकारे हे पीठ तयार केलं आहे. आता ही सर्व जी डाळ होती ती सर्व मी अशीच दळून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहे. एक चमचाभर, मोठा चमचा भरून मी असं तांदळाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठाने आपली जी वडे तयार होतात ती अशी कुरकुरीत लागतात, त्यामुळे आपण यामध्ये थोडासा तांदळाचा पिठाचा वापर करायचा आहे. आणि यामध्ये मी जिरा पावडर घातली, अर्धा चमचा जिरा पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही संपूर्ण सुद्धा जिरे यामध्ये वापरू शकता, पण मी यामध्ये पावडरचा वापर केलेला आहे. आणि यामध्ये आपण हिंग टाकला आहे, अर्धा चमचा छोटासा हिंग घातला आहे. त्यानंतर आपण यामध्ये लाल मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये मी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. आणि यामध्ये आपण चिमूटभर हळद घातली. हळदसुद्धा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे. चवीनुसार मीठसुद्धा लगेचच घालून घेतले. आणि हे जे सर्व आपण पीठ तयार केले ते असं चमच्याने एक एका साईडने आपण छान असं फेटून घ्यायचे. आपण जे तांदळाचं पीठ आणि आपण जी लाल मिरची पावडर घातली ती आपण ह्या पिठामध्ये अशी छान अशी मिक्स करून घेणार आहेत आणि एका डायरेक्शनने फिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे पीठ जे आहे ते असं तयार करून घेतलंय. अशा प्रकारे आपण छान असं हे पीठ जे आहे असं मिक्स करून घेतलंय. एका डायरेक्शनने आपण हे पीठ चांगलं असं फेटून घ्यायचं आहे.
बघू शकता अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार झालं आहे. आणि आता आपण हे पाच एक मिनटं झाकण ठेवून झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित आपण जे तांदळाचं पीठ टाकलं आहे ते सुद्धा त्यामध्ये थोडंसं भिजलं जाईल. आणि पाच मिनिटानंतर लगेचच आपण या पिठामध्ये बेकिंग सोडा जो आहे तो घालणार आहेत. आणि सोडा घालायचा आहे आपल्याला, तो थोडासा असा अर्धा चमचा थोडासाच घालायचा आहे, छोटा अर्धा चमचा आपण यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे. आणि सोडा जो घातला की लगेचच आपण असं मिक्स करून घेणार आहेत. आणि लगेचच आपण ही वडी जी आहे ती तेलामध्ये लगेच तयार करून घेणार आहेत. सोडा घातल्यानंतर लगेचच आपण लगेचच आपण ही तळण्याची प्रोसिजर जी आहे ती लगेचच करायची असते. बघू शकता अशा प्रकारे आपण आता हा वडा एक भाजीच्या चमच्यावर हा मी वडा तयार करून घेतला आहे. अगोदर थोडंसं पाणी लावून नंतर त्यावर वडा हा असा करून घेतला आहे. बघू शकता अशा प्रकारे वडा आपण करून घ्यायचा आहे. आणि मधोमध असं आपण त्याला छान असं एक होल पाडून आणि नंतर आपण असं वडा करून घेणार आहेत. असे आपण भाजीच्या चमच्याला थोडासाच पाण्याचा हात लावून आपण ही वडे जी आहेत ती अशी करून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपण ही अशी तेलात सोडायची आहेत. आणि लालसर चांगला असा कलर येईपर्यंत आपण ही परत छान असे तळून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण ही वडे जे आहेत ते तयार करून घ्यायची आहेत. आणि छान अशी क्रिस्पी होईपर्यंत आपण ही तळून घ्यायची आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपली ही वडे जी आहे ती अशी तयार झाली आहेत. आणि आपण यानंतर मी तुम्हाला हातावर वडा कसा करायचा एक याची रेसिपी करून दाखवणार आहे. अशा प्रकारे आपण हातावर सुद्धा हे वडे करू शकतो. आपण पीठ असं घेऊन हातावर असा मधोमध आपण त्या पिठाला होल पाडून अशा प्रकारे सर्व वडे जे आहेत अशा प्रकारे आपण ही तयार करून घ्यायची आहेत. दोन्हीही रेस दोन्ही जे पद्धत आहे ती खूप सोपी आहे आणि इझीसुद्धा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही मेदूवड्याचं जर पीठ तयार केलं तर ही सहजासहजी अशी ही मेदूवडे तयार होतात. आणि बघू शकता तुम्ही की आपल्या मी तुम्हाला फोडून दाखवलं आहे की आपले मेदूवडे जे आहेत ती कशी तयार झाली, आतूनसुद्धा कशी क्रिस्पी झाली आहेत. अशा प्रकारे आपली ही मेदूवड्याची रेसिपी आज आपण बनवलेली आहे आणि ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.